चेहऱ्याची त्वचा निरोगी आणि तेजस्वी ठेवण्यासाठी काही टिप्स. स्वच्छता राखा. रोज तुमच्या चेहऱ्याला हलक्या फेस वॉशने धुवा. हे आपल्या त्वचेला माती, घाम आणि गंध दूर करण्यास मदत करेल. मास्क वापरा. घरगुती फेशियल मास्क वापरा, जसे की मध आणि मसूर डाळ किंवा हळदी आणि दूध यांचे मिश्रण चेहऱ्यावर लावून 15 ते 20 मिनिटे ठेवा. हे त्वचेला पोषण देईल. योग्य आहार. ताज्या फळांचा आणि भाज्यांचा आहार घ्या. विटामिन क आणि असलेले पदार्थ त्वचेसाठी चांगले असतात, विशेषतः संत्रा, आवळा, गाजर यांचा समावेश करा. पाणी प्या. पुरेसे पाणी पिऊन त्वचेला हायड्रेटेड ठेवा. दिवसात कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणे महत्वाचे आहे. सतत मेकअप ठेवू नका. मेकअप सतत ठेवणे त्वचेवर दबाव आणू शकते. मेकअप काढताना चेहरा नीट स्वच्छ करा. रात्री झोपताना स्किन केअर करा. रात्री चेहरा स्वच्छ करून नाईट क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावा. सूर्यापासून बचाव. बाहेर जाताना सनस्क्रीन वापरा, कारण सूर्याच्या अतिनील किरणांमुळे त्वचेवर दोष, सुरकुत्या आणि इतर समस्या होऊ शकतात. व्यायाम करा. नियमित व्यायाम केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचा निरोगी होते. यापैकी काही टिप्स तुमच्या दैनंदिन जीवनात सामील करा आणि तुम्हाला लवकरच चांगले परिणाम दिसू लागतील.